दर्शन घेणार आम्ही ला जाऊन हनुमानच दर्शन घेणार आहे पण एक म्हणणं नक्की आहे की आम्ही जे काल केलं ते भाजपचं जे दुतोंडी हिंदुत्व आहे किंवा चुनावी हिंदुत्व आहे ते एक्सपोज केलं म्हणजे निवडणुकीसाठी आम्हाला हिंदूंना वापरलं जातं पुढे केलं जातं आणि निवडणुका झाल्या की यांच्याच राज्यामध्ये आमची मंदिरं हे सेफ नसतात एका बाजूला आपण पाहतोय निवडणुकीच्या आधी काय काय अफवा बसरवलं होतं म्हणजे कोणी सिद्धिनायकवर क्लेम केलेला आहे कोणी कुठच्या मंदिरावर क्लेम केला मग ह्या बोर्डाने क्लेम केला आणि त्या बोर्डाने क्लेम केला पण सत्य परिस्थिती ही आहे की भाजपचं सरकार बनल्यानंतर म्हणजे अजून काय बनतं त्यांचा अजून विस्तार व्हायचा आहे पण ते झाल्यानंतर हिंदू मंदिरच पहिली धोक्यात येतात आणि त्याच्यात हे हनुमानाचं मंदिर होतं असो आज ते झाल्यानंतर दोन महत्वाच्या गोष्टी आपल्यासमोर मला मांडायच्या आहेत मुंबईच्या साठी महत्वाच्या आहेत आपल्यासमोर नागरिकांसाठी महत्वाच्या आहेत पहिली गोष्ट म्हणजे गेले दोन वर्ष आम्ही जे रस्त्याचा घोटाळा एक्सपोज करत आलेलो आहोत आपल्याला आठवत असेल दोन हजार बावीस साली असेल दोन हजार तेवीस साली असेल आणि ह्या वर्षी देखील रस्त्याचा घोटाळा सहा हजार कोटीचा आणि नंतर देखील सहा हजार कोटीचा घोटाळा आम्ही इथेच पत्रकार परिषद घेऊन लोकांसमोर आणला आपल्यासमोर आणलं ते झाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेला मान्य करायला लागलं की ॲडव्हान्स मोबिलिटी हे द्यायची गरज नाही आणि सहा हजार कोटीवरनं पाच हजार कोटीवर आणलं त्यावेळी देखील मी सांगत होतो की बाह्य मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यात हात आहे का एकनाथ शिंदे यांचा ह्याच्यात हात आहे का जे दोन पालकमंत्री होते मग केसरकर जे मला माहित नाही त्यांनी घोटाळा केले की नाही पण अनियमितता नक्की आहे आणि अकार्यक्षमता तर दिसलीच त्यांची अजूनही लहान मुलांना विद्यार्थ्यांना युनिफॉर्म दिले गेले नाही अनेक शाळेंमध्ये किती कार्यक्षम आहेत मंत्री म्हणून कसं काम केलं सगळ्यांना माहिती आहे तर ते आणि लोढा जे बिल्डर आहेत ह्यांचा ह्या घोटाळ्यात काही हात आहे का अजूनही कुठेही स्पष्ट झालं नव्हतं किंवा सरकारकडून उत्तर आलं नव्हतं पण गंमत अशी झाली आहे की मागच्या वर्षी आणि या वर्षी मी दोन्ही वर्षानंतर जेव्हा हे घोटाळे आपल्या माध्यमातून लोकांसमोर आणले आत्ता कुठेतरी भाजप म्हणजे कॉन्ट्रॅक्टर्सना पैसे मिळाल्यानंतर रस्त्याची कामं घाणीडी प्रकारे काही मला वाटतं वीस पंचवीस टक्के झाल्यानंतर भाजप बोलायला लागले मुंबईतली की आता या रस्त्यांवर एस लावा हेच मी गेले दोन वर्ष सांगत होतो की मुंबईचे जे रस्त्याचा घोटाळा चालू आहे एकनाथ शिंदेंच्या देखरेखीत खोके हो सरकारचे सरकारच्या देखरेखीत तो घोटाळ्याची चौकशी करा चला आज तरी भाजपला जाग आलेली आहे दोन वर्ष मी सांगतोय की हिंमत असेल तर या सरकारमधून बाहेर पडा निवडणुका होऊन गेल्या कॉन्ट्रॅक्टर्सना त्यांचे पैसे मिळाले घोटाळा झाला आज भाजप नुसतं काहीतरी दाखवायचं म्हणून सांगते की एसआयटी चौकशी लावा माझी मागणी ही राहील की टी पेक्षा सरळ सरळ एक ईओडब्ल्यूची ची चौकशी लावा पाहिजे तर आमचं आमदारांचं एक पथक बनवा पत्रकारांना त्याच्यात असू द्या काही टेक्निशियन त्याच्यात असू So, रस्ते घोटाळा साधारणपणे आपण पाहतोय मी त्यावेळी पण सांगत होतो की प्रधानमंत्री मोदयांना आणू नका भूमिपूजनासाठी त्यांना आणू नका प्रधानमंत्र्यांचा हा अपमान आहे की तुम्ही त्यांच्या हाती एक भ्रष्ट कामाच भूमिपूजन करताय दुर्दैव असं की त्यावेळी एकनाथ शिंदेच्या नादात असेल किंवा काही असेल काय झालं नादात असेल की काही असेल साधारणपणे ते भूमिपूजन घाईघाईत करून घेतलं आणि करून घेतल्यानंतर आपण पाहतोय मुंबईमध्ये ना दोन हजार बावीस तेवीस चे रस्ते झालेत ना तेवीस चोवीस चे रस्ते झालेत हा घोटाळा तेव्हाही होता आज देखील आहे आणि हा घोटाळा स्पष्टपणे कार्टिलायझेशन आणि घोटाळा कसा झालाय मी आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आणलं आज मुंबई भाजप जे नाटक करत आहे की एसआयटी वगैरे लावा मग तुम्ही जेव्हा मी दोन वर्ष बोलत होतो आणि हे सगळे दाखले लोकांना दिले मी हे सगळं एव्हिडेन्सेस मी लोकांसमोर आणले तेव्हा तुम्ही का काही बोलला नाहीत याचं उत्तर देखील मुंबई भाजपने देणं गरजेचं आहे दुसरी गोष्ट म्हणजे आज ही आपली आलेली आहे ही बातमी आजच्या पेपरमध्ये आलेली आहे बातमी एवढीच आहे की बीएमसी प्लॅन्स टू लेवी युजर फी फॉर वेस्ट कलेक्शन मुंबईमध्ये दोन हजार सतरा पर्यंत साधारणपणे दहा हजार मेट्रिक टनचा कचरा रोज गोळा केला जायचा आणि डम्पिंग ग्राउंडला जायचा दोन हजार सतरा मध्ये आम्ही मोहीम काढली होती की प्रत्येक बल्क जनरेटर म्हणजे शंभर के जीहून जास्ती कोणी असेल त्यांनी कचऱ्याचं विलगीकरण करावं ओला कचरा असेल सुका कचरा असेल ते वेगळ्या वेगळं करून कंपोस्टिंग वगैरे या सगळ्या गोष्टी करून साधारणपणे मुंबईतला कचरा हा दहा हजार मेट्रिक टनवरनं डेली कलेक्शन आपण साडेसहा हजार मेट्रिक टनवर आणलं त्याचं पुढचं प्लॅनिंग सुरू केलं आपण सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट दोन हजार तीस हे डॉक्युमेंट देखील रिलीज केलं आणि त्याच्यात आपण काही गल्ल्यांमध्ये स्ट्रीट लाईट कशा त्या कचऱ्यातून आपण ती वीज कशी निर्मिती करू शकतो मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी कशा करू शकतो प्रत्येक वॉर्डमध्ये हे सेंटर्स कशा असायला पाहिजे हे सगळं कामही केलेलं आपण पण आत्ता आपण पाहतोय की भाजपचं सरकार आल्यानंतर फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतर एकदमच मुंबई महानगरपालिकेला जा जीते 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 गेले आणि त्यांनी सांगितलं की आता आम्ही दोन लाख कोटीच्या डेफिसिटमध्ये आहोत लायबिलिटी लायबिलिटीमध्ये आहोत आणि आम्हाला प्रत्येक मुंबईकरावर युजर फी आता लावायला लागेल प्रत्येक घरावर ह्या कचऱ्या गोळा करण्यासाठी फी लावायला लागेल आत्तापर्यंत जर झालं नाही ते आत्ता कशाला करता तुम्ही जे मुंबईत आपण पाहतोय जिथे जिथे अजूनही गेल्या दोन वर्षात अनेक वेळा आम्ही आमच्या वॉर्ड ऑफिसमध्ये असेल जी साऊथच्या किंवा मग मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्र लिहिलं असेल की मुंबईत अजूनही कचऱ्याचे ढिगारे गेल्या दोन वर्षात अनेक ठिकाणून उचलले जात नाहीत ते जे ढिगारे अशीचे असे पडलेले आहेत त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला पैसे देणार का नागरिक म्हणून प्रत्येक वेळा ढिगारा दिसलं की तुम्ही मुंबईकरांना पैसे देणार आहे का तर मग ही फी कशासाठी लावत आहात आणि ह्याचा आम्ही विरोध करणार म्हणजे करणार सगळे मुंबईकर रस्त्यावर उतरून करणार हे आज तुम्हाला सांगतो मुंबईचं आपण पाहताय अदानीच्या घशात घालण्याचा जो प्रयत्न आहे काल पर्वकडेच आम्ही आंदोलन देखील केलं की पॉवर मीटर्स असतील स्मार्ट मीटर असतील विरुद्ध आंदोलन केलं पण मुंबईकरांवर आपण एका बाजूने पाहतोय जे काही रस्त्याचा गोटाळा झाला भाजप आधी बोलायला तयार नव्हतं आता फडणवीस साहेबांना खरोखर मोका मुख्यमंत्री मो, मोका आहे की जर त्यांना स्वच्छ सरकार त्यांचं चालवत असेल आणि सुरुवात ह्या स्वच्छ सरकारमधून करायची असेल तर एकनाथ शिंदे असतील केसरकर असतील लोढा असतील यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा चौकशी पूर्ण होईपर्यंत आणि जोपर्यंत सिद्ध होत नाही की यांचा त्याच्यात हात नाही आणि कॉन्ट्रॅक्टरचा फायदा झाला नाही तोपर्यंत ह्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवा तर आणि तरच आम्ही मानू की वॉशिंग मशीनचं सरकार नाही कल उद्धव साहब ठाकरे जी ने पत्रकार परिषद के माध्यम से भाजपा का चुनावी हिंदुत्व एक्सपोज कर दिया हम हिंदुओं का इस्तेमाल भाजपा सिर्फ चुनाव के लिए करते हैं और फिर उस समय जो फेक न्यूज का प्रोपोगेंडा शुरू करते हैं कोई कहता है कि किसी बोर्ड का क्लेम सिद्धिविनायक मंदिर पे है कोई ज़मीनें ले रहा है कोई ये कर रहा है लेकिन सही बात यही है कि अगर देश भर में देखें तो ज़्यादा से ज्यादा हिंदू मंदिर और हिंदू जो खतरे में है वो भाजपा के राज्य में ही है कल हमने जो एक्सपोज किया हनुमान मंदिर को आज भी जो अगर आप देखें तो भाजपा के कई नेता जाके वहां नाटक करके आए हैं कुछ आंदोलन करके आए हैं अगर इतना ही हिम्मत हो तो जाओ बांग्लादेश में जो हिंदू है वो बचाओ लेकिन यहां जो फोन पे हो सकता है और जो आपने नोटिस भेजी है उसी के खिलाफ आपके खुद के नोटिस के खिलाफ आप जाके आंदोलन करते हो ये तो मजाक हुई लेकिन ये जो नोटिस आज स्टे की आई है वो भी गलत है ये स्टे नहीं ये जो निर्णय है वो रद्द किया जाना चाहिए ये हमारी मांग रहेगी आज हम साढ़े पांच बजे तो दर्शन के लिए जा रहे हैं हनुमान जी का वहां जो मंदिर है उधर और इसी के सुनते हुए केंद्र सरकार की जो रेलवे मंत्री है उन्होंने ये नोटिस जारी की है वो नोटिस भी हैंड राइटिंग में टाइप करने को भी उनको समय नहीं मिला

स्कैम का एक स्कैम का आप अनावरण करने जा रहे हो भूमि पूजन करने जा रहे हैं। लेकिन आज वही भाजपा है जो इतना नाथ के साथ थी उनके सरकार में थी सारे कॉन्ट्रैक्टर्स को पैसा मिल चुका है करप्शन होना था वो हो चुका है रास्तों की हालत जो खराब होनी थी वो हो चुकी है मुंबई कर के जो हाल होने थे वो हो चुके हैं मुंबई कर का जो पैसा था वो जाना था कॉन्ट्रैक्टर्स के पॉकेट्स में वो जा चुका है किकबैक्स मिलने थे वो मिल चुके हैं और आज भाजपा नाटक करी है कि एस लगाओ मेरा तो ये कहना है कि अगर फडनवीस साहब इस पे स्पष्ट बात करना चाहते हैं तो एक नाथ शिंदे को मंत्रालय में ना ले केसरकर जो पालक मंत्री थे मुंबई के उनको मंत्रालय में ना ले लोडा जी जो जो पालक मंत्री थे उनको ना ले क्योंकि ये जो पूरा स्कैम था केसरकर जी और जी और का तो ऑफिस बीएमसी में था और यही बात मैं कहना चाहता हूं कि ये स्कैम मैंने एविडेंस के साथ जो कार्टलाइजेशन हुआ है स्कैम हुआ है उसको एक्सपोज आप ही के माध्यम से किया था फडनवीस को आज मौका है कि उनका उनकी सरकार भ्रष्ट सरकार नहीं है स्वच्छ सरकार है दिखाने के लिए और अगर ये करना चाहते हैं तो ये जो भ्रष्ट लोग हैं उनको दूर रखें और ईओडब्ल्यू के माध्यम से इन पे इंक्वायरी हो फ्री एंड फेयर इंक्वायरी हो हम सारे लोग फिर आप पत्रकार के हिसाब से हो हम विधायक हो सारे लोग इसमें आ, एक पैनल बनाया जाए गठित किया जाए उस पर कार्रवाई हो दूसरी बात मुंबई करों के, के लिए अहम है ये है ये जो न्यूज आई है आज की बी एनसी फ्लैट टू लेवी पर फ्लैट अ यूजर फी फॉर वेस्ट कलेक्शन कई सालों से हमने इस मुंबई में जो सेवा की है तब दस हजार मेट्रिक टन से लेके आज छह हजार मेट्रिक टन पर गार्बेज कलेक्शन लाया है इसमें वेस्ट जनरेशन जब होता है उसके बाद सेग्रीगेशन होता है वेट वेस्ट ड्राई वेस्ट ये सारी बातें इसमें आती है और अभी तक ये फ्री था ये ऑब्लिगेटरी ड्यूटी है बीएमसी की लेकिन जैसे ही भाजपा की सरकार बैठी है अदानीकरण तो शुरू हुआ है मुंबई का लेकिन दूसरी बात कर लेना यानी टैक्स लेना मुंबई को कैसे लूटा जाए पहले तो कॉन्ट्रेक्ट के माध्यम से लूटा स्कैम माध्यम से लूटा और आज आप देखें तो यूजर फी के माध्यम से लूटना चाहती है इसके अगर आप विपरीत आ, कोई एग्जाम्पल लेना चाहते तो उद्धव साहब जब मुख्यमंत्री थे तब उन्होंने 500 स्क्वायर फुट के जो घर थे या 500 स्क्वायर फुट तक के जो घर थे उसको प्रॉपर्टी टैक्स उसका माफ किया था यूजर फी नहीं था एक भी छुपा करने लगाया था हमें लेकिन टोल की राज्य हो, हो क्यों आती है ये जवाब तो बीएमसी तुम्ही म्हणतात की ज्या पद्धतीनं सातत्यानं सांगतात की आम्ही मुंबईला चांगले रस्ते दिले दोन वर्षात तर मुक्त होणार होती मुंबई उलट तुम्ही जाऊन कोपरी ब्रिज पहा नवीन जो कोपरी ब्रिज बनवलाय तिथे खड्डे आलेत म्हणजे एवढं सगळं थाटात उद्घाटन जे केलं त्या नवीन रश्यावर खड्डे पडले सहा सात महिने झाले त्या कोपळी ब्रिजला कोस्टल रोडला खड्डे पडायला लागले किंवा पॅचवर्क सुरू झालेलं आहे म्हणजे एकनाथ शिंदेनी जिथे जिथे हात लावला तिथे एक तर एस्केलेशन झालं आणि घोटाळा झालाय हे स्पष्ट आहे आणि हेच जर फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री महोदयांना जे निवडणूक आयोगाचे मुख्यमंत्री आहेत त्यांना जर दाखवायचं असेल की त्यांचं सरकार खरोखर स्वच्छ आहे तर त्यांना एकनाथ शिंदेना दूर ठेवावं लागेल भाजप पाठिंबा देत होती भाजप सरकार सरकारमध्ये होती आणि भाजप गप्प बसली होती आता कदाचित निवडणुका येतात म्हणून भाजपने हा विषय घेतला किंवा त्यांचे डोळे आता उघडले असतील जे काही असेल मी चांगले संकेत समजतो आणि फडणवीस साहेबांनी चौकशी लावावी की तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन म्युनिसिपल ने तत्कालीन दोन्ही पालकमंत्र्यांनी ह्याच्यात घोटाळा किंवा अनियमित काही हात आहे का ह्या ह्याच्यात हे त्यांनी पाहावं हो मला उत्तर पण ट्विटरवरच यायची ची की सीसीटीव्ही लावणार आणि अमुक मग काही झालं तर काही नाही पण आता चला भाजपला जाग आली आहे त्याच्यावर पुढचं पाऊल काय हे भाजपने दाखवलं पाहिजे एकनाथ शिंदेवर तुम्ही चौकशी लावणार का बघा त्यांचं राजकारण त्याला माहिती असेल मला एवढंच माहिती की माझ्या मुंबईकरांचा पैसा ह्या महाराष्ट्राचा पैसा त्यांनी त्यांच्या आवडत्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात टाकला ते पैसे कुठे गेले काय गेले किकबॅक मिळाले नाही गेले हे मला माहिती नाही पण जे मी तुम्हाला त्यावेळी दाखवलं होतं पंधरा जानेवारी दोन हजार घेतली होती आणि त्यावेळी तुम्हाला दाखवलं होतं की कसं पाचच कॉन्ट्रॅक्टर्सनं सेटिंग करून हे त्यांना सगळे कॉन्ट्रॅक्टर्स कॉन्ट्रॅक्ट मिळालेले पाच पॅकेज पाच कॉन्ट्रॅक्टर किती अभ मग त्यांना किती ॲडव्हान्स मोबिलायझेशन टॅक्स मिळत होता हे सगळं माहिती आपल्याला हनुमान प्रश्न आहे राहुल गांधी बोल उन्होंने कहा की संविधान से पहले मनुष्य नीति लागू करने की साजिश थी और वीर सावरकर ये साजिश रच रहे थे एक सच बात कहूँ कल आपने प्रियंका जी का भाषण सुना होगा और उन्होंने कहा की नेहरू जी को कितने बार आप लाओगे मैं उनकी बात से सहमत हूँ प्रियंका जी की और यही बात मैं कहना चाहता हूँ ये मैंने बात बहुत बार पहले भी कही है कि कांग्रेस ने भी और भाजपा ने भी ये दोनों राष्ट्रीय दल है ये दल दल में ना जाए और इतिहास में ना जाए भविष्य के बारे में बात करें आज कितनी बार आप नेहरू जी या सावरकर जी को दोष देते रहोगे कितनी बार उनको अपनी राजनीति में खींचते रहोगे कितनी बार आप पचास साल पहले क्या हुआ सौ साल पहले क्या हुआ इसमें जीते रहोगे आज हमें बात जो करनी है वो युवाओं की बात करनी है वो आज बात करनी है जिसको आज रोजगार नहीं है आज महंगाई जिसको आ, सहनी होती है, उसकी बात करनी है देश में आज अगर आप देखें तो बहुत सारे विषय है इतिहास मुझे भी पसंद है लेकिन राजनीति और इतिहास नहीं हो सकता आप इतिहास क्या बनाना चाहते हो इस पे बात हो भविष्य पे बात हो पेश जाएगा पहले तो इसमें क्या इस है ये सबको जानने दीजिए एक डिस्ट्रैक्शन मुझे लगता है क्योंकि बात तो अदानी पे चल रही थी और उससे नजर कैसे हटाए आपको गुमराह कैसे करें चैनल कहीं दूसरी जगह कैसे जाए ये बात थी लेकिन आज मैं वापस एक बार दोहराना चाहता हूँ दो विषय है यही है कि मुंबई के जो रास्तों का घोटाला है मैंने दो साल में बहुत बार ये आप ही के माध्यम से लोगों के सामने लाया और आपने वो दिखाया भी है वैसे जैसे मैंने बताया था आपने सत्य भी बताया है और यही बात मैं दोहराना चाहता हूँ कि आज भाजपा को जो नींद उनकी खुल गई है तो इस पर आगे क्या करना चाहते हैं वो भी बताए तुमच्या काळात कंपोस्टिंग आणि बायोगॅस साठी तुम्ही भूमिका घेतली पण जे कंपोस्ट तयार होत होतं ते त्या होत्या वापरता येत नव्हतं म्हणून ते पूर्ण डंपिंगला जातं डम्पिंग झालं हा एक मुद्दा दुसरा मुद्दा म्हणजे काजूरमागला आपण जो प्रकल्प केला आता ही संपूर्ण वास जो आहे तो काजूरमागच्यात असतो पाहिला म्हणजे नेमका जिथे डंपिंग ग्राउंड असतो तिथे वास येतो आणि मुख्य गोष्ट ही आहे की कंपोस्टिंग अनेक सोसायटींनी सक्सेसफुली करून पण दाखवलं त्याच्यात वेगळ्या वेगळ्या खात्यांमध्ये ते जायला लागलं सरकारने घ्यायला लागलं पर्यावरण खाते घ्यायला लागलं ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या प्रक्रियेच्या गोष्टी आहेत पण तुम्ही एक काहीतरी गोष्ट होत नाही म्हणून लगेच त्याच्यावर कर लावायचा आणि मुंबईकरांवर जो काही अनेक छोट्या बिल्डिंग जिथे कंपोस्टिंग होऊ शकत नाही पण त्यांच्यावर तुम्ही लगेच कर, कर लावणार का म्हणजे उद्धव साहेबांनी एका बाजूला तुम्ही पाहताय पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं होती तो प्रॉपर्टी टॅक्स आपण माफ केला कोस्टल रोड जो आपण बनवत होतो उद्धव साहेबांचं स्वप्न उद्धव साहेबांचा प्रोजेक्ट त्याच्यावर टोल लावला नाही एकनाथ शिंदे जिथे बनवतो तिथे चार टोल आहेत बायतरी मुंबई uh, कुठचाही छुपा कर लावला नाही बी एस सीचं भाडं आम्ही वाढवलं नाही uh, शिक्षण मोफत देतोय हेल्थ केअर मोफत आहे आरोग्यसेवा मोफत आहे हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला लगेच बसेस आकडा कमी करा uh, कर वाढवा टोल लावा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे भाजपचं सरकार आल्यानंतर का व्हायला लागतं मुंबईकरांवर अदानी का डोक्यावर बसतात आमच्या Because of the leadership for India Alliance, how do you think? Because Remember, the, the... मुझे लगता है कि ये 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 बात अभी कहीं ऐसी दिख रही नहीं मुझे कोई टसल नहीं दिख रहा है मुझे लगता है सब साथ में हम काम कर रहे हैं हर एक का कोई अलग अलग तरीका होता है काम करने का और लीडरशिप का वो करते हैं yeah. देखिए मैं वापस आपको यही बात दोहराना चाहता हूँ जो मैंने पहले भी कही की आज जो संविधान पे बात हो रही है वो हमारे भविष्य के लिए होनी चाहिए आज के वर्तमान के लिए होने चाहिए आज में जियो कल कल कैसे जिएंगे, वैसे उस पर आज संविधान अगर धोखे में है तो हमारे में था। का हुआ, वो में हुआ था। जो नारेकर अपमान करके एक गुट को लेजिटमाइज किया था तो पर बात हो पचास साल पहले साठ साल पहले सौ साल पहले हजार साल पहले पर कोई जाने की कोई जरूरत नहीं है ना भाजपा को है ना कांग्रेस को है ना किसी दल को मी तुम्हाला स्पष्ट गोष्ट सांगतो एक पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेस असेल किंवा भाजप असेल दोन्ही मोठे पक्ष आहेत राष्ट्रीय पक्ष आहेत दोघांना मतं मिळालेत ते भविष्यासाठी मिळालेली आहेत आणि वर्तमान काळासाठी मिळालेली आहेत आज महाराष्ट्रातले किंवा देशातले महिला असतील तरुण असतील वयस्कर असतील कामावर जाणारी लोक असतील किंवा बेरोजगार असतील हे सगळे त्यांच्या प्रश्नाबद्दल काय आपण संसदेत प्रश्न उचलणार आहोत कसं सोडवणार आहोत एकत्र बसून तुम्ही कसे विषय मांडताय ह्याच्यावर उत्तर मागत आहेत पन्नास वर्षापूर्वी काय झालं शंभर वर्षापूर्वी काय झालं नेहरूंनी काय केलं आणि सावरकरांनी काय केलं मला वाटतं ह्याच्यात न जाता आज आपण आजच्या तरुणांना रोजगार कसा देणार रोजीरोटी कशी देणार ह्याच्यावर बोलूया मी परत एकदा लेट मी ब्रिंग यू बॅक टू माय टू पॉईंट्स मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट्स विच आय डोंट थिंक आय स्पोकन इन इंग्लिश मराठी हो गया हिंदी गया द फर्स्ट पॉईंट इज दिस दॅट टुडे आय रेड दिस न्यूज अबाउट द बी एम सी Levying a user fee for waste collection in Mumbai. This is highly unfair. Mumbaikers pay the maximum tax in the country. Why should we be paying a user fee for something that is the obligatory duty of the BMC? We have served Mumbai through the BMC. We have collected waste uh, and take it to segregation grounds or dumping grounds. It has always been for free. Will the BMC start paying Mumbaiers for every garbage dump that Mumbai spot on the road? Two. Uh, the BJP has suddenly woken up to a reality which I have been exposing for the past two years about the road scam, which has happened in the tenure of Eknath Chinde's illegal chief ministership. Back then, for both the years, I was exposing it, obviously, all, all of it through you all, through the media, and you also showed it as, it sh as it's supposed to be shown uh, in a true and fair manner. I had exposed the road scam 1 and road scam 2, and I had asked the BJP to withdraw its support to Eknath Chinde's government. Now, my question is will Fadlavishji? Will the current CM of Maharashtra start an inquiry which includes the then illegal Chief Minister of Maharashtra and the two uh, guardian ministers? Because even if uh, they are or they are not in the scam, that has to come out truly in front of the people. अति उम्रेंद्री और सवाले खुस्तकार से आप बात कर रहे हैं कि जहाँ जहाँ जिप की, की राजमार्ग तो मंदिर खतरे में वहीं केंद्र मंत्री संविधान को लेकर दिल्ली में चर्चा हो रही थी तो किरण न्यूट्रू ने कहा है कि भारत में अगर कहीं भी कुछ मुसलमानों के सबसे ज़्यादा जगह इंडिया है तो क्या, उनके क्या? सबसे से में। तो जब भाजपा नहीं थी तो हिंदू खतरे में नहीं था और यही बात मैं कहना चाहता हूं कि देखिए बांग्लादेश की बात हो या रोहिंग्या की बात हो या कोई भी बात हो इस पर राजनीति करती है वो भाजपा करती है आज देश की जो सीमाएं है उसका नियंत्रण कौन करता है तो भाजपा की केंद्र सरकार करती है जिम्मेदारी उनकी है कल मुझे लगता है अरविंद जी ने भी एक्सपोज किया है एक कॉन्क्लेव में में कि कैसे हरदीप जी ने ही रोहिंग्या को बसाया है दिल्ली में। ये बातें सारी है और इस बातों को हम आपके माध्यम से जनता के सामने लाते जा रहेंगे लेकिन आज फिलहाल यही दो महत्वपूर्ण मुद्दे हैं एक तो यूजर फी है और दूसरा ही रास्ता का घोटाले धन्यवाद